Hello guys, good morning all my dear student. विद्यार्थी मित्रांनो, आपण English वाचन करतो, परंतु इंग्रजी वाचन करत असताना English वाचन अचूक कसे करावे? आपण बोलतो, वाचतो आणि बोलत असताना आपण बऱ्याच चुका करतो. कोणत्या काळातलं वाक्य आहे? आता समजा आता मी शिकवत आहे, हे कोणता काळ आहे हे तुम्हाला समजत असेल. हा वर्तमान काळ आहे. तुम्हाला सर्वप्रथम मी सांगतो काळ किती आहेत? वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ हे तीन काळ आपल्याला समजले पाहिजे. या ठिकाणी एक विचारलं पहा, never stop learning, never stop learning because life never stop teaching. जीवन हे काय बघा बरं, की शिकणे कधीही थांबवू नका. माणसानं जीवनभर थांबू शिकणे थांबू नये, कारण आयुष्य कधीही शिकवणे थांबवत नाही. पहा, आयुष्य कधीही शिकवणं थांबवत नसते. आणि आयुष्यभर जरी आपण शिकलो ना विद्यार्थी मित्रांनो, तर या जगामध्ये एवढं ज्ञान आहे, एवढं ज्ञान आहे, जसा की समुद्र भरलाय. समुद्र, पूर्ण समुद्रामध्ये जेवढं ज्ञान आहे, जसं पाण्यानं भरल्या समुद्र आहे, तसं तेवढं ज्ञान या जगात आहे. आणि आपण आयुष्यभर जरी शिकलो तरी सुद्धा आपण गुडघ्या इतक्या पाण्यापर्यंत पोहोचू शकतो. म्हणजे पहा, एवढं ज्ञान आहे या जगामध्ये, संपूर्ण ज्ञानी असा कोणीच नाही आहे का? नाही. म्हणून आपण नेहमी शिकलं पाहिजे. पहा, का सांगतो सर असं? कारण इंग्रजी वाचत असताना विद्यार्थी मित्रांनो आपल्या बऱ्याच चुका होतात आणि ह्या चुका टाळण्यासाठी मी छोटे छोटे व्हिडिओ या छोट्या छोट्या पिल्लांसाठी आणत असतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण शिकत असताना सुरुवातीला समजून घेतलं पाहिजे की आपण एखादं वाक्य बोलतो ते कोणत्या काळातलं. पहा, आता या ठिकाणी लिहिले प्रेझेंट टेन्स, पास्ट टेन्स आणि फ्युचर टेन्स हे तीन काळ आपल्याला आले तर आपली शंभर टक्के इंग्रजी, शंभर टक्के नाही म्हणणार, ऐंशी टक्के इंग्रजी तुमची परफेक्ट होती. किती? सत्तर ते ऐंशी टक्के. का बरं? कारण आपण जे एखादं वाक्य बोलत असतो त्या वाक्यामध्ये हा काळ कोणता आहे हे लक्षात आलं पाहिजे. आता पहा, मी वर्तमान काळामध्ये एखादं वाक्य असेल, मी इंग्रजी वाचतो, मी वाचत आहे का मी वाचली असं आहे काही नाही. वाचतो म्हणजे हे प्रेझेंट काळ आहे. या ठिकाणी सुद्धा आपल्याला समजून घेतलं पाहिजे की त्या ठिकाणी वाचतो म्हणजे प्रेझेंट काळामधले जर वाक्य असेल एखादं तर त्या वाक्याच्या शेवटी काय येतं बरं? बघा इथं पहा, त येतं, ता येतं, ती येते, ते किंवा तात. ते इंग्रजी वाचतात, ती इंग्रजी वाचते, आहे का नाही? ता, त, ता, ती, ते, तात असं आलं तर आपण समजून जायचं की ते वाक्य प्रेझेंट मधलं आहे, म्हणजेच वर्तमान काळातलं. आता भूतकाळ सर काय? What is भूतकाळ? भूतकाळ म्हणजेच पास्ट टेन्स. बघा, भूतकाळ म्हणजे पास्ट. त्याने अभ्यास केला, केला ना. जेव्हा एखादी घटना होऊन जाते त्याला आपण पास्ट टेन्स म्हणत असतो मित्रांनो. आणि त्या ठिकाणी वाक्याच्या शेवटी ल, ला, ली, ले किंवा ता, मी अभ्यास केला होता असं पण येऊ शकतं, हे का नाही? म्हणजे असे वाक्य आपल्याला करायचे आहेत आणि त्यावरून समजून घ्यायचं. मग त्या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो सांगतो की हेच वाक्य आपण इंग्रजी कशी करायचे, माझे पाठीमागचे व्हिडिओ बघा. प्रत्येक प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचरवरती माझे व्हिडिओ तुम्ही अवश्य बघा. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा, फ्युचर टेन्स म्हणजे काय? भविष्यकाळ. एखादी घटना घडणार आहे, मी उद्या मुंबईला जाईल, आहे का नाही? म्हणजे हे ल ल आलं, शेवटी शेवटी काय आलं? जाईल, असेल, मी उद्या मुंबईत असेल, मी हे मी उद्या अभ्यास करीन, मी उद्या गावाला जाईन, असं येतं त्यावेळेस आपण भविष्यकाळ समज. पहा, मी जेवण करत असेल, पहा, मी दुपार म्हणजे नंतरची गोष्ट सांगत आहे ना, भविष्यामधली एखादी गोष्ट आपण जेव्हा सांगतो त्यावेळेस आपल्याला त्या ठिकाणी ल येते, असेल किंवा असेल, करील असेल असं आपण म्हणत असतो. पहा, मी इंग्रजी वाचतो, काय बोलणार तुम्ही? I read. पहा, I read English, I read English. पहा, म्हणजे या ठिकाणी त आलं, तो आलं, हे का नाही? मी पत्र लिहिले. आता या ठिकाणी मित्रांनो सोपं वाक्य नाही, हे कोणतं आहे? लिहिले. जेव्हा एखादं का वाक्य आपण बोलतो का नाही, तर त्यावेळेस मी साठी काय घेतो आपण? आय. आणि या ठिकाणी मित्रांनो लक्षात ठेवा की या व्हर्बचा कोणता फॉर्म येईल? दुसरा, राईट, रोट, रिटन, आहे का नाही? म्हणजे काय येईल? रोट येईल. I wrote, I wrote काय? लेटर. आता मी अभ्यास करेल, विल म्हणजे काय? I will study, I will. म्हणजे हे काय सांगतो मी तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी छोट थोडक्यात मी तुम्हाला काय सांगितले की आपल्याला एखादं वाक्य लिहित असताना किंवा वाचन करत असताना किंवा बोलताना आपण त्या ठिकाणी हे वाक्य कोणत्या भाग काळामधलं आहे हे आपल्याला ओळखणं फार जरुरी आहे. म्हणून तुम्ही टेन्सचा अभ्यास करा. टेन्स आले की तुम्हाला जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के इंग्रजी येणारच आहे. आणि तुम्हाला माझी टेन्स, तुम्हाला जर टेन्स शिकायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Sharing is caring. Thank you for watching. धन्यवाद.